राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे नाही स्किप करता. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती अकलूज या ठिकाणी आवक दोनशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दोनशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर आवक पंधरा हजार तीनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी शंभर, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.